tait 2025चा निकाल लागून रजिस्ट्रेशनची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, tait परीक्षेचा निकाल आधीच उशिरा लागला. उशिरा लागला तर लागला, त्यानंतर दररोज एक नवीन नवीन त्रुट्या समोर येत आहे. आता तर नवीन त्रुटी समोर येत आहे, या उमेदवारांचा निकाल रद्द होणार. नेमक्या कोणत्या उमेदवारांचा निकाल रद्द होणार, त्यात आपण तर नाही ना? लगेच चेक करा. आजचा व्हिडिओ सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, tait परीक्षा निकाल लागल्यानंतर या ठिकाणी काही उमेदवारांना जवळपास 187 उमेदवारांना 0 मार्क्स मिळाले. काही उमेदवारांना गेल्या TETपेक्षा अजून कमी मार्क्स मिळाले. म्हणून बऱ्याच उमेदवारांचे या निकालावर नाराजी समोर येत आहे. पुन्हा एक नवीन या ठिकाणी त्रुटी समोर आलेली आहे, ती म्हणजे मित्रांनो, बऱ्याच आपल्या उमेदवारांनी tait परीक्षेसाठी दोन दोन वेळा फॉर्म भरलेले आहेत. काही मित्रांनी 2 वेळा तर काही मित्रांनी 2पेक्षा जास्त म्हणजे 3 वेळासुद्धा ही परीक्षा दिलेली आहे. बघा, या ठिकाणी ही pdf तुम्हाला मी आपल्यासमोर ठेवत आहे. सदर pdf download करायचे असल्यास ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ती pdf download करून आपण मूळ प्रतीवरून खात्री करू शकतात. आता बघा, याच ठिकाणी जर कधी आपण म्हटलं तर एक उदाहरण घेऊया आपण. समजा हे उदाहरण घेऊया, अभिजित शिवाजी चव्हाण या उमेदवाराने पहिल्यांदा tait परीक्षा दिली, त्याला 71 मार्क्स मिळाले. पुन्हा तेच नाव समोर आलं बघा, अभिजित शिवाजी चव्हाण, दुसऱ्या वेळेस त्याला 63 मार्क मिळाले. असे आपले उमेदवारांनी 2-3 वेळा परीक्षा दिली, त्यांना एका अटेम्प्टमध्ये 100पेक्षा आत तर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये 140, 138 असे सुद्धा मार्क्स मिळाले आहेत मित्रांनो. असे जवळपास आपल्याला 1800 आपल्याला दिसून येतात, म्हणजे 1800 ते 1900 नावे डबल आहेत. म्हणजे त्या उमेदवारांनी काहींनी एक वेळा, काहींनी 2 वेळा दिलेली आहे, काहींनी 3 वेळा. मग असे कॅन्डिडेट जर कधी आपण मोजले तर 972 ते 900 उमेदवारांनी 2 ते 3 वेळा परीक्षा दिलेली आहे. असं सांगितलं जात की हे ज्यांनी डबल परीक्षा फॉर्म भरले असे उमेदवार हे या कुठल्या तरी क्लासला जॉईन असतील, त्यांना कोणकोणते प्रश्न येतात ते पाहण्यासाठी त्यांनी 2-2 3-3 वेळा फॉर्म भरलेले आहेत. परंतु मित्रांनो, ते असे किती उमेदवार असू शकतात? मग जर कधी या ठिकाणी आपण TETचा फॉर्म भरताना आधार कार्ड अपलोड करत असतो, आधार कार्ड नंबर टाकत असतो, मग IBPS कंपनीला हे कळून कसं नाही चुकलं की एकच उमेदवार 2-2 3-3 वेळा फॉर्म कसं काय भरत आहे? समजा मोबाईल नंबर चेंज असेल, फोटो चेंज केलेला असेल, तरीसुद्धा 2 वेळा फॉर्म भरलाच तरी कसा गेला? गेल्या TETमध्ये अशा उमेदवारांना बॅन करण्यात आलेले होते. आता यावेळेस नेमकं IBPS व MSC Pune नेमकं काय निर्णय घेते त्याच्यावर या उमेदवारांचे भवितव्य अवलंबून आहे. धन्यवाद मित्रांनो.